नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज रेसिपीला गवारी बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी सगळी लागणारी पूर्वतयारी करून घेतली. टॅमॅटो, बटाटे, गवारी स्वच्छ धुवून चिरून घेतले. टॅमॅटो परत आणि बटाटा दोन्ही मी एकत्रच परतून घेते. मसाले मात्र मी मागणं घालणार आहे, कारण मग तेल जास्त गरम असतं, मग त्याच्यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट घातले की मसाले करपण्याची शक्यता असते. पहिल्यांदा थोडीशी जिरे मोहरी टाकून घेतली. मी आता ह्याच्यामध्ये हळद, रोज वापरण्याचा मसाला, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे, मीठ, थोडासा हिंग, म्हणजे मसाले आपले जळत नाही. मी आता गवारी इथं धुवून स्वच्छ निवडून धुवून परत एकदा धुवून घेतली होती. 4 लोकांना पुरेल ही एवढी भाजी आहे. मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवते. एक वाफ आली की आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालू. गरम पाणी जर तयार नसेल तर आपण जे वाफेला भांडं ठेवतो त्याच्यामध्ये आपण असं पाणी ठेवलं की ते वाफेवरती गरम पण होतं आणि आपलं एक काम असतं.
एक.
छानशी वाफ पण आली भाजीला आणि आपली भाजी बघा करपली पण नाही. अंगठ्या पाण्यानं सुद्धा गवारी बटाटा छान शिजला जातो. थोडंसं आपल्याला पाणी पाहिजे भाजीला, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते. आता बऱ्यापैकी भाजी शिजत आली. मी त्याच्यामध्ये आता थोडंसं दाण्याचं कूट घालतेय. हे बघा, दाण्याचं कूट. परत एकदा मी ह्याला झाकून ठेवते आणि पोळी भाजी भाताबरोबर आपली गवारी बटाटा भाजी खायला तयार. तुम्ही सुद्धा करून बघा. नाना नानी गावरान किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.